जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. आज मी तुम्हाला एक महत्त्वाचं सांगणार आहे. माऊली ज्ञानोबारायांनी पसायदानामध्ये म्हणलेलं आहे की जे खळांची व्यंकटी सांडो, जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मे रती वाढो. माऊली ज्ञानोबारायांनी पसायदानामध्ये म्हणलेलं आहे. ज्यावेळेस ज्ञानेश्वरी ग्रंथ लिहून पूर्ण झाला त्यावेळेस निवृत्तीनाथ म्हणजे आपले गुरुदेवांना विचारलं की हे जे ज्ञानेश्वरी आहे हे मला संपूर्ण विश्वाला बहाल करायचे आहे. आणि मग निवृत्तीनाथांनी लवकर होकार दिला नाही. तर आहे ना माऊली ज्ञानोबाराय म्हणले, आई वडील गेल्यापासून मी आजवर तुमच्याकडे काहीच मागितलं नाही. आत्तापर्यंत एक गुरु एक शिष्य, एक गुरु एक शिष्य ही परंपरा चालत आलेली आहे. परंतु आत्ता मला एक गुरु अनेक शिष्य अशी परंपरा चालू करायची आहे. तर मग निवृत्तीनाथांनी मनामध्ये विचार केला आणि सांगितलं, ठीक आहे, तू आजवर मला काहीच मागितलं नाही ज्ञानदादा, तुला मी ही ज्ञानेश्वरी ग्रंथ संपूर्ण विश्वाला बहाल करण्याची आज्ञा देत आहे. तेव्हा मग माऊली ज्ञानोबारायांना आनंद झाला आणि आनंद झाल्यानंतर मग त्यांनी पसायदान लिहायला घेतलं. पसायदान म्हणजे काय आहे तर ज्ञानेश्वरीचं सार आहे. तर पसायदानामध्ये माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान. हे जे ज्ञानेश्वरी ग्रंथ आहे तो मी आता संपूर्ण विश्वाला बहाल करत आहे. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे, हा वाघयज्ञ आहे. हा आपण मी लिहिलेला आहे, आपण वाचन करावे, याचं आत्मज्ञान चिंतन करावं आणि मग मला सांगावं. तुम्ही मला सांगा की मी माऊली ज्ञानोबाराय मी कसा ज्ञानेश्वरी ग्रंथ लिहिला, तुम्हाला याचा काय अनुभव आला का? कारण ज्ञान होय अज्ञानासी अति मूढ त्या जनासी, किंवा ज्ञान होय अज्ञानासी, अगदी दगडासारखा जरी माणूस असला तर त्या दगडाला सुद्धा पाझर फोडण्याचं काम माझ्या माऊली ज्ञानोबारायांचं ज्ञान करत आहे. तर आता विश्वात्मके देवे येणे वागेन्य तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदाने. जे खळांची व्यंकटी सांडो,तया सत्कर्मे रती वाढो. जे खळांची, खळ कशाला म्हणलेलं आहे? तर देवा जन्मतःच पापी कुणी नसतो, देवा जन्मतःच पापी कुणी नसतो, तर त्याचे विचार त्याला भरकटत असतात. आता तुम्ही मला सांगा, मग एक उदाहरण देते की राम आणि रावण, रामाचे विचार कसे होते, श्रीराम प्रभूंचे विचार कसे होते आणि रावणाचे विचार कसे होते. रावणाचे विचार होते ना ते मतलबी होते, जे काय असावं ते आपल्यालाच असावं. आणि रामाचे विचार कसे होते, देवानी दिलंय ना त्याच्यात मी समाधानी आहे, देवानी एक पत्नी सीता दिलेली आहे ना मी त्याच्यात समाधान आहे. बर, सीतेला जिंकताना सुद्धा किती कठीण परीक्षा द्यावा लागली. तीच परीक्षा रावण सुद्धा द्यायला गेला होता, धनुष्य शिवधनुष्य मोडायचा होता, परंतु सीतेला जिंकणं एवढं सोपं नव्हतं. ती शिवधनुष्य रावणाच्या उराव पडला, कारण ती रावणाची योग्यता नव्हती. मग तोच शिवधनुष्य श्रीराम प्रभूंनी उचलला आणि तो मोडला आणि तिथं सीतेला जिंकलं. म्हणून श्रीराम प्रभू म्हणले एक मिळाली ना बाद झाली, मला बाकीच्यांचं काय घेणं देणं आहे. सीतेला ज्यावेळेस वनात सोडलं होतं त्यावेळेस राज्याभिषेक करायचा होता, तर राज्याभिषेकाला शेजारी पत्नी असणं गरजेचं आहे. तर सर्व म्हणायचे तुम्ही दुसरं लग्न करा, तुम्ही दुसरं लग्न करा. श्रीराम प्रभू म्हणायचे नाही, याला काहीतरी दुसरा उपाय असेल. मग दुसरा उपाय काय शोधला, तर म्हणले सोन्याची सीता करून शेजारी बसवा. आणि मग सोन्याची सीता केली, शेजारी बसवली आणि राज्याभिषेक केला. आणि रावणाचं कसं होतं, 80,000 बायका होत्या पण मनाची तृप्ती झाली नव्हती. 80,000. मग आपण आपल्याला शोधायचं की आपली वृत्ती कशी झालेली आहे. आपली जर एका बायकोमध्ये जर समाधान होत नसल तर आपली वृत्ती कशी आहे या आपण ठरवा, मी काय सांगणार नाही. जे बी होतंय तुमच्या नशिबाने होतंय, जे बी काय होतंय ते माझ्या नशिबाने होतंय, त्यात कुणाला दोष देण्यात अर्थ नाही. परंतु देवाने दिलंय ना त्याच्यात समाधानी राहण्याचा प्रयत्न करा, मला हे सांगायचं आहे. तर जे खळांची व्यंकटी सांडो, जे खळांची, खळ म्हणजे देवा माऊली ज्ञानोबाराय भगवंताला विनंती करतात, देवा जी माणसाची खळ वृत्ती आहे, दुष्ट वृत्ती आहे, दुष्ट विचार आहेत ते नाहीसे कर बाबा, ते नाहीसे कर. आता बऱ्याचदा म्हणजे माझ्या बी आजूबाजूला, तुमच्या बी आजूबाजूला अशी परिस्थिती निर्माण होते की माणूस म्हणतं, ह्यानी मला करणी केली, त्यांनी मला करणी केली, अमक्याने अमकं केलं म्हणून माझं वाटोळं झालं, तमक्याने तमकं केलं म्हणून माझं वाटोळं झालं, त्याची मला नजर लागली, त्याने मला असं बघितलं म्हणून मला त्रास झाला. पण खरं सांगू का, जो खरा भक्त असतो ना तो देवापासून कधीही विमुख होत नाही. आता भक्त प्रल्हाद, जो भक्त प्रल्हाद आहे त्या प्रल्हादाला काही त्रास दिला नाही का? स्वतःच्या वडिलांनी उकळत्या तेलात टाकलं, स्वतःच्या वडिलांनी पिसळलेल्या हत्तीच्या पायाखाली दिलं, स्वतःच्या वडिलांनी विंचवाच्या सापांच्या हिंस प्राण्यांच्या खोलीमध्ये डांबलं पोटच्या मुलाला. पण ज्याची भगवंतावर श्रद्धा होती, निष्ठा होती, देव तारी त्याला कोण मारी. ज्याला स्वतः भगवंत तारणारे आहे त्याला कुणी कितीही मारण्याचा प्रयत्न केला तरी तो मरल का हो? मग मागे पुढे उभा राहे सांभाळीत आलिया आघात निवाराया. मागे पुढे उभा राहे सांभाळीत आलिया आघात निवाराया. योगक्षेम त्याचे जाणे जड भारीन वाट दावी करी धरून या. तुका म्हणे नाही, तुका म्हणे नाही विश्वास ज्या म्हणी पाहावे पुराणे विचारुनी. पुराणात जे घडलंय, साधू संत ऋषी मुनी त्यांच्या बाबतीत जे घडलंय ते तुम्ही जरा अवलोकन करा, मग तुमच्या लक्षात येईल की देव आहे की नाही. मग तुम्ही साधूंच्या गुरुच्या श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा, देवावर श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा. आता एक ओवी आठवलेली, घालू तयावरी भार वाहू संसार देवा पायी. तुका म्हणे घालू तयावरी भार वाहू संसार देवा पायी. हे ना, त्या आपला जो भार आहे ना, आपल्याला दुःख झालेला तो भार देवावर वाहा, देवावर घाला. हा जी प्रपंचरूपी शरीररूपी संसार आहे ना तो संपूर्ण देवाला बहाल करा, मग तो ठरवील तुम्हाला काय करायचं ते. कारण ज्या दिवशी मूल स्वतःच्या हाताने करू लागतं त्यावेळेस आई म्हणते आता तो स्वतःच्या हाताने करू लागला. जोपर्यंत त्याला काय होत नाही तोपर्यंत आईला काय वाटतं, त्याला काय अजून जमत नाही, मीच करून दिलं पाहिजे. <laughs> तसं जोपर्यंत तुम्ही म्हणता मी करतो मी करतो, देव म्हणतो करतो ना, चांगली गोष्ट आहे, असाच कर. <laughs> पण जोपर्यंत तुम्ही म्हणता की देवा तुझ्याशिवाय माझं काय होणार नाही, आता तूच पाहिजे, त्यावेळेस तो बघत असतो. म्हणून तुका म्हणे घालू तयावरी भार, वाहवा संसार देवापायी. बरं, अजून एक गोष्ट आहे की माणूस म्हणतो त्यांनी करणी केली, त्यांनी करणी केली, त्यांनी अमकं केलं, त्यांनी त्रास दिला. तुम्ही देवाच्या पासून लांब जाऊ नये, तुम्ही देवापासून लांब जाऊ नये. उलट त्यांनी तसं केल्यामुळे तुम्ही देवाच्या जास्त जवळ जाता ना. कुणी जर तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही जास्त देवाच्या जवळ जाता. की जसं की एखादं लहान मूल खेळायला जातं आणि त्याला त्याचे मित्र मारतात. मारल्यानंतर ती काय करतं? त्याची ताकद नसती, समोरचा मोठा असतो, त्याला मारायची ताकद नसती. मग ती काय करतं? आई मला मारलं. तसं देवा आमची ताकद चालत नाही, देवा आमची ताकद चालत नाही. तू ठरव बाबा, मला जर कोणी त्रास दिला तर तू ठरव, माझी ह्यात ताकद चालत नाही. तसंच मला जर कोणी एखाद्याने खोटं ठरवलं, मी खोटं नसताना जर मला कोणी खोटं ठरवलं तर मला खूप राग येतो, खूप टेन्शन येतं. पण काय करणार, मी सरळ देवाला सांगते, बाबा तुझ्या सत्तेने वेदाशी बोलणे, सूर्याच्या चालणे तुझ्या बळे, ऐसा समर्थ ब्रह्मांडाचा धनी. तू जर ब्रह्मांडाचा बरं झाडाचं वृक्षाचेही पानं हाले ज्याचे सत्ता राहिली अंता मग कोठे. झाडाचं जर पान तुझ्या सत्तेशिवाय हालत नाही तर मी करणारी कोण आहे बाबा? तू ठरव काय करायचं ते. तू म्हणला ना हिथं उडी मार, ठीक आहे, लागलं तरी तू बघायचं. उडी मारते पण लागलं तर तू बघायचं. तू म्हणला ना इथं बस, बसते. तू म्हणला ना तिथं जा, जाते, पण ध्यान ठेव. सीताराम, जय जय रामकृष्ण हरी.